सॉरी सर, मला इंग्लिशमध्ये बोलता येत नाही.
मराठीतच बोला.
मॅडमने आम्हाला फील करून घेतलं की तुमच्याहून लहान मुलगा आपल्यासमोर इंग्रजी बोलते तर आपल्याला पण यायला हवं. खरंच आहे ना, मॅडमचं खरं आहे, हे आपल्याला सर्वांना यायलाच हवं. पण सर, आमच्याकडे इंग्लिश मीडियम अवेलेबल नसल्यामुळे आम्हाला थोडं थोडं जमते. थोडं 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 थोडंच बोल.
रडू नको बेटा.
चांगला दिवस आहे तुझा, चांगले गुण मिळाले, त्याच्यामुळे सत्कार आहे इथे तुझा.
भाषा कोणतीही असो, भाषा कोणतीही असो, एक्सप्रेस सन्मान.
तू अशी कमकुवत समजायचं नाही, मीडिया भाषा कोणतीही राहो. हा?
सर्वांना मला माफ कर जा, कारण की आमची बोलीभाषामध्येच मी सांगणार आहे. माझे पूर्ण नाव संतोषी चुनीलाल उईके. मी राहणार गाव खनोरा. मी शासकीय माध्यमिक आश्रमशाळा तथा कनिष्ठ महाविद्यालय बेलदा येथून आलेली आहे. माझ्या शाळेत मी अकरावी बारावीपासूनच ॲडमिशन घेतला. मी याच्या पहिले प्रायव्हेट शाळेमध्ये शिकत होते, तिथं पण मराठी मीडियमच होता. तर आमच्या जसे मी अकरावीला ॲडमिशन केली तसं सायन्स येणार होतं, पण बट आलं नाही. इन्फायरमेंट झाल्यानंतर कळलं की आता सायन्स येणार नाही, तर मी आर्टमध्येच ॲडमिशन केली. त्यानंतर मला Lanjewar madam, Kerle sir, Bhajipale madam, Borkar madam, अधीक्षिका madam, तसेच आमची छपाने सरांनी खूप मदत केली. मी अकरावीमध्ये येण्याजाणा करत होती. मला घरी आई नसल्यामुळे मला खूप दिक्कत जाते. मग मी अकरावीमध्ये पण फर्स्ट आली होती. मग जेव्हा असं बारावीचं वर्ष चालू झालं तसं मी अभ्यासच करायची, पण मला सम घरी अभ्यास कसं करायचं, कामं पण एवढे अभ्यास पण कसं करायचं हे कळना. मग आमची पांडे मॅडमनी मला सपोर्ट केला, लांजेवार मॅडमनी प्रिन्सिपल सरांसोबत बोललं की हिला हॉस्टेलमध्ये ठेवण्यात यावं. मग मी दीड दीड महिना हॉस्टेलमध्ये राहिली आणि डेली रुटीनप्रमाणे हॉस्टेलचं वागणुकीप्रमाणे मी तिथंच राहिली. आणि तिथं म्हणजे जसं क्लासेस चालू होत होते तसे नाश्ता लंच झाल्यावर आमचे क्लासेस अटेंड करत होती. आणि जे आम्हाला भविष्यवेधीनुसार रवींद्र ठाकरे साहेब यांनी आम्हाला खूप सपोर्ट केलं. आम्ही भविष्य शिक्षण प्रणालीनुसारच शिक्ष शिक्षण घ्यायचं. तसेच आम्ही ग्रुप डिस्कशन करायचं. कोणी कोणी स्वतः स्वतः अभ्यास करून पास होतात, कोणी डिस्कशन केल्याने पास होतात. जर आपल्याला कळलं ना, आपण दुसऱ्याला ज्ञान दिलं, दुसऱ्याला समजवून सांगितलं तर हे खूप ज्ञानाची गोष्ट आहे. तसंच आमच्या शाळेतील बोरकर मॅडम, लांजेवार मॅडम यांनी आम्हाला जसं बोर्डाच्या एक्झाममध्ये जसं पेपर होतात तर त्यांच्याकडे तपासायला येत होते येत होते तर आम्हाला त्यांनी ते बोर्डाचे मुलांनी कसं पेपर सोडवला आहे ते दाखवायचे. आम्हाला त्याच्याहून कळायचं की बोर्डामध्ये कसं लिहावं लागते ना कोणत्या पॉईंटवरून आम्हाला मार्क मिळू शकतात. आपण सर्व बोर्डाची एक्झाम दिली, पण आपल्याला असं नाही ना की ज आपण अभ्यासच केला तेच येणार म्हणून. तसं माझा पण झाला. मी जेवढा अभ्यास असं पाठांतर करून गेली होती ते कोणते कोणतेच आले होते. मग कसं करायचं, पेपर कसं लिहायचं हे कळेना. मग जेव्हा आपल्याला शिक्षक शिकवत असतात तेव्हा आपण लक्ष देऊन त्यांचं जे पॉईंट असतात त्यांना त्यांना आपण घेऊन जे एक्सप्लेन करतात सर ते समजून घ्यायची मी. मग नंतर ते एक्सप्लेन करून नं झाल्यानंतर मी सरांना म्हणायची, जर आम्हाला नाही येत असलं तर सरांना म्हणायची आम्हाला समजवून सांगा, आणि आम्हाला आलं तर आम्ही बाकी विद्यार्थ्यांना सांगत असायचो. त्याचप्रमाणे आमच्याबरोबर तेही विद्यार्थी चांगल्या प्रकारे शिकू शकले. आम्ही स्वतःहून अभ्यास नाही केला, आम्ही स्वतः सरांच्या मार्गदर्शनाखाली अभ्यास करून इतरांना भविष्यवेधी शिक्षण प्रणालीनुसार सांगायचो. आणि thank you Ravindra Thackeray साहेब, तुम्ही ना ब्रायटर माइंड, मेमोरी एन्हान्समेंट, बोलका वर्ग घेतला यांच्याबद्दल thank you. तसेच वेगवेगळ्या प्रकारे कार्यक्रम झाल्यामुळे आपल्या लहान विद्यार्थ्यांना कलर ओळखता येते, वाचन करता येते. आंधळा विद्यार्थी जर राहिला त्याला पण आता शिक्षण शिक्षणाची संधी या या ट्रेनिंगमुळे म्हणजे या स्कीममुळे त्याला मिळाली. Thank you all of you.